करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
पांढरा रस्सा करूयात आणि बघूया रेसिपी कशी येते. पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य आज आपण बघूया. त्यासाठी 2 चमचे खसखस घेतली आहे, 4 बदाम, 10 ते 12 काजू, तीळ 2 चमचे आणि हे पाण्यात भिजत टाकूया. एक 15 मिनटं पाण्यात भिजत ठेवूया आणि याचं वाटण करून घेऊया. ओलं नारळ आहे अर्धा वाटी, त्याचं आपण दूध काढून घेऊया. फोडणी घालून घेऊया पांढऱ्या रस्स्याला. त्यासाठी तूप गरम झाले की त्यात खडे मसाले घालून घ्यायचे सगळे आणि एक हिरवी मिरची. खडे मसाले झाले, आता त्यात आपण काजू बदामचं केलेलं वाटण आहे ते वाटण घालून घेऊया. 5 मिनटं परतून घेऊया. वाटण अगदी बारीक करून घ्यायचं. वाटण भाजून झालं, आता त्यात आपण ओल्या नारळाचं दूध घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. दूध टाकून मिक्स करून घेतलं नारळाचं, तर यात आपण मटन स्टॉक घालायचा. मटन चिकन कुठला पण घालू शकता. उकळी जास्त आणायची नाही. स्टॉकमध्ये मीठ होतं त्यामुळे यात अर्धा चमचाच मीठ घातलं आहे. ढवळत राहायचं आहे जेणेकरून रस्सा फाटला नाही पाहिजे. हलकी उकळी काढून घेतली आहे. बघा, आपला पांढरा रस्सा झाला आहे तयार. पांढरा रस्सा आपला तयार. गरमागरम पांढऱ्या रस्स्याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा नवीन रेसिपीबरोबर. बाय.